शेतांवरती जप्ती आणलेली आहे, परंतु त्या तिथे अंबानी आणि अडाणीची करोडो रुपयाची, लाखो करोडो रुपयाची कर्ज माफ केली जातात. हे कुठेतरी थांबवायचं असेल तर खऱ्या अर्थानं या देशातल्या शेतकऱ्याच्या हातामध्ये, या देशातल्या दलिताच्या हातामध्ये, या देशा ओबीसीच्या हातामध्ये, या देशाच्या मुस्लिमाच्या हातामध्ये सत्ता येणं अत्यंत गरजेचं. आणि तोच प्रयत्न आज आम्ही सर्व मिळून करत आहोत की जेणेकरून या देशामधला जो 85% वंचित माणूस आहे, जो सत्ता संपत्तीपासून वंचित आतापर्यंत 75 वर्ष राहिलेला आहे, त्याला सत्तेवरती पोहोचवणं याच ध्येयानं खऱ्या अर्थानं manoj jarange पाटलांनी हे जे आहे की आजपर्यंत त्यांना आरक्षण मिळत नाही, ते पाठीमागे राहत आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. बाबासाहेबांनी सुद्धा त्या काळामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी संविधानामध्ये तरतूद केली होती. त्यावेळी पंजाबराव देशमुखानं स्वतः ती तरतूद पाहिली, पण दुर्दैवानं त्या काळच्या मराठा समाजाच्या नेत्यांनी आम्हाला आरक्षण नको अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि त्यामुळं दुर्दैवानं ते मराठ्यांचं आरक्षण आज सुद्धा मिळालेलं नाही. परंतु त्याच पंजाबराव देशमुखानं विदर्भामध्ये जाऊन मराठा समाज सांगितलं, तुम्ही आपल्या स्वतःला कुणबी म्हणून समजा, म्हणून घ्या. आज विदर्भामधला मराठा कुणबी म्हणून आरक्षण घेतोय, आज खानदेशमधला घेतोय, आज पश्चिम महाराष्ट्रातला घेतोय, आज कोकणातला मराठा आरक्षण घेतोय. मग या मराठवाड्यातल्या मराठ्याला आरक्षण का मिळू नये? आणि यासाठी म्हणून आज आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत की ज्या ज्या या प्रत्येक समाजाच्या ज्या योग्य आणि संयुक्त मागण्या आहेत त्या या आपण सर्व एकत्र येऊन सत्तेवर येऊन या मागण्या मान्य करायच्या अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज आम्ही इथे आलेलो आहोत. आणि आज या संपूर्ण लढाईचं नेतृत्व अत्यंत ज्यांना मराठा समाजाचे हृदय सम्राट म्हटलं जातं असे manoj jarange patil करतील असं मी इथे जाहीर करतो. आणि आपल्या कोणा काही विचारायचं जरूर विचारा.
पहिला प्रश्न आहेच आहे, नोमानी साहेबांनी नवीन गांधी भारताला मिळाला हे वक्तव्य केलंय, कसं बघताय?
नाही, गांधी ऐका ना, manoj jarange patil हे manoj jarange patil आहेत. कारण गांधीने एका तोंडा मारलं की दुसऱ्या तोंडा मारा असं सांगितलं, हे त्यापैकी नाही आहेत. त्यामुळं ते गांधी होऊ शकत नाही हे मला पूर्ण खात्री आहे. ते त्यांचं एक वेगळं एक हे आहे, त्यांची एक वेगळी पर्सनॅलिटी आहे. त्यामुळे manoj jarange patil हे manoj jarange पाटीलच असतील आणि ते खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या एकंदरीत राजकारणात नवं वळण देतील अशी माझी अपेक्षा आहे.
समाज हा वेगवेगळ्या गटामध्ये विभागला गेलेला आहे.
त्याला कसं सोबत आणण्याचं आव्हान आज तुमच्या पाठीशी
आज या इथं आपण पाहिलं असेल की अनेक वर्ष दलित समाजाला खऱ्या अर्थानं रिप्रेझेंटेशन मिळालं नाही, बाबासाहेब आंबेडकरी समाजाला तर बिलकुलच मिळालं नाही आणि त्यामुळे तो आज खऱ्या अर्थानं ही संधी शोधत आहे आणि मला वाटतं आजच्या ह्या आघाडीमुळं त्याला ही संधी मिळणार आणि त्यामुळं तो एक संघ एक दिलानं आज या आघाडीबरोबर राहणार आहे.
गरिबांची लाट 75 वर्षानंतर आली, काय म्हणता तुम्ही, कसं गरीब तुमच्या सोबत घेऊन वरती जाणार?
आज गरीब मंडळी अत्यंत बघितलं तर शेतकरी असतील, दलित असतील, या इकडचा आमचा मराठा बांधव आहे, अत्यंत दुःखी कष्टी झालेला आणि त्यामुळं तो एक दिलानं एक विचारानं आज या आघाडीबरोबर एकत्र येत आहे. त्याचबरोबर आमच्याबरोबर ओबीसी सुद्धा येतात, म्हणजे असं नाही आम्ही कुठच्याही टप्प्याला सोडत नाही, सर्वजण आमच्या बरोबर आहेत, धनगर समाजाचे आहेत, इतर सर्व आहेत आणि सर्वांना घेऊन इव्हन लिंगायत, बंजारा, इतर अनेक जे छोटे छोटे समूह आहेत त्यांना किंवा मायक्रो ओबीसी आहेत त्या सर्वांना घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
साहेब, मी प्रश्न उत्तर.
देतो, मी सुद्धा उत्तर देतो. त्यांचं झालं की मला
सगळ्यांचं बोलून झालंय, मला वाटतं काही नव्यानं बोलायची गरज नाही. पण आज मनोजदादा जरांगे पाटलांच्या माध्यमातनं गोर गरीब समाजाला त्या विधानसभेची दारं आज खुली झालेली आहेत. आज म्हणजे हे प्रस्थापित जे पक्ष आहेत, महायुतीचे असतील, महाआघाडीचे असतील, आज उमेदवारी मागण्यासाठी त्यांच्या दारावर गर्दी नाही, पण उमेदवारी मागण्यासाठी आज प्रस्थापित लोकही अंतरवाली सराटीचा रस्ता शोधत शोधत इथपर्यंत येत आहेत. हीच एक खूप मोठी, खूप मोठी बदल या ठिकाणी आज मनोजदादा जरांगेंच्या माध्यमातून झालाय. म्हणजे आज हे संपूर्ण महाराष्ट्र हे केवळ काही कुटुंबाची मक्तेदारी झालेली आहे. म्हणजे काही कुटुंब तर अशी आहेत की त्यांच्या सुना, त्यांचे नातवंड हे समाजात न जाता हे आमदार आणि अशा पद्धतीने ही निवडून गेलेले आहेत. अशा पद्धतीचे अनुसूचित जातीचे 15 सीटा अशा आहेत महाराष्ट्रामध्ये ज्याच्यावर यांना लोकांनाही माहिती नसतं की हे आमचे आमदार आहेत म्हणून. म्हणजे आज हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचं काम मनोजदादांच्या माध्यमातून झालंय. मागच्या 1.5 वर्षापासून जे आंदोलन मनोजदादांनी या महाराष्ट्रात उभं केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं अनेक स्पीचेस आहेत. बाबासाहेब म्हणतात आता देश स्वतंत्र झाला, असहकार तुम्ही कुणाच्या विरोधात करणार आहात? ब्रिटिश तर निघून गेले, ब्रिटिश निघून गेले, असहकार आंदोलन आता कुणाच्या विरोधात करणार आहात? आणि म्हणून लोकशाही माध्यमातून जर तुम्हाला आंदोलन करायचं असेल तर त्या विधान भवनामध्येही तुमची लोक तुम्हाला पाठवता आली पाहिजे. हे खरं आंदोलन आज मनोजदादाच्या माध्यमातून आज उभं राहिलेलं दिसतंय. आज ज्या पद्धतीने मी मनापासून ही प्रयत्न करत होतो की हजरत नोमानी साहेबांची आणि मनोज दादांची भेट व्हावी आणि महाराष्ट्रामध्ये एक नवीन समीकरण तयार व्हावं. आज मनापासून आनंद होतोय की आमच्या या प्रयत्नाला यश आलं आणि नोमानी साहेब आणि जरांगे दादा आज एकत्रित येऊन केवळ महाराष्ट्राच्या राजकारणापुरतं नाही, आता ही मैत्री संपूर्ण भारतामध्ये जाईल आणि मराठा, बौद्ध, मुस्लिम हा एकत्रितपणानं स्वतःचे उमेदवार, आम्ही उमेदवार नाही मागत आहोत, आम्ही आमचे प्रतिनिधी मागत आहोत. आज मुस्लिम असतील, मराठा असतील, बौद्ध असतील, आमच्या वतीने बोलणारा एकही व्यक्ती आज कोणत्याही सदनात आम्हाला दिसत नाही, संसदेत दिसत नाही, विधान भवनामध्ये दिसत नाही. आणि म्हणून खरे प्रतिनिधी आणि तेही गोर गरीब समाजातले प्रतिनिधी आज त्या सदनामध्ये, त्या विधान भवनामध्ये पाठवण्याचं काम आम्हाला या माध्यमातून करायचंय. ही काही लोक म्हणतात की तुम्ही तिसरी आघाडीमध्ये आहात का, का युतीमध्ये आहात का? आमच्यासाठी ही तिसरी आघाडी नाही, आमच्यासाठी ही तिसरी आझादी आहे, जी आझादीची ही लढाई आज आम्ही ही सुरुवात केलेली आहे आणि नक्कीच एक चांगलं यश आम्हाला महाराष्ट्रातून संपूर्ण भारतामध्ये आम्हाला हे मिळेल, एवढीच आशा आणि अपेक्षा मला आजच्या या मैत्रीतून मला पूर्ण ठाम विश्वास मला वाटतो. Thank you.
माझा एक महत्वाचा सवाल आहे सगळ्यांना की आता आमचं ठरलंय, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालंय, ही राज्यासाठी गोरगरीब जनतेसाठी आनंदाची बातमी. दुसरं, जिथं मराठा उमेदवार दिला जाणार आहे तिथं ताकदीनं मुस्लिम आणि दलित बांधव मतदान करणार आहे. हे सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी आजपासून लक्षात ठेवावं. जिथं दलित बांधवांचा म्हणजे बौद्ध बांधवांचा व्यक्ती दिलेला असेल किंवा राखीव मधला दिलेला असेल त्याला मुस्लिम आणि मराठा ताकदीनं मतदान करणार, क्रॉस वोटिंग करणार नाही. जिथं मुस्लिम आहे तिथं मराठा आणि दलित आजपासून क्रॉस मतदान करणार नाही, एक शिक्का मतदान करणार. दोन गोष्टी झाल्या. तिसरी, आता दलित बांधवांनी, गरिबांनी, सगळ्या मराठ्यांनी आणि तुम्ही तुमच्या सुंदर बघितलेल्या स्वप्नाला मुकणार आहात. कितीही दडपशाही झाली काय झाली तरी आपण संयम धरायचा, त्यांना काय करू द्यायचं द्यायचं, निवडणूक झाल्यावर बघू, पण मात्र सगळ्यांनी बाहेर पडायचं. तिसरा मुद्दा, 100% मराठ्यांनी, मुस्लिमांनी आणि दलितांनी 100% मतदान करायचं यावेळेस, एकही शिक्का वायाला जाता कामा नये. आणि लवकरच लवकरच आम्ही मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात सभा लावायचं या सगळ्या पट्ट्यात ठरवणार आहे. तुम्हाला लवकरच ते प्रोग्राम देणार आहे. त्यावेळेसही एकाही मुस्लिमांना, मराठ्यांनी आणि दलितांनी घरी राहायचं नाही. अशा जिल्ह्यालाही घेण्यात येणार आहेत, त्यातही काही वाद नाही, परंतु प्रथम तसं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे एक सगळ्यांना विनंती आहे चौथी, की आंतरवाली 4 तारखेपर्यंत कोणी येऊ नका. मला प्रोग्राम बनवायचा आहे, मतदारसंघ ठरवायचे, उमेदवार ठरवायचे. तुम्ही इकडे आले की त्या फोटोत मला काही सुचत नाही. एकदा आपले गरीब लोक, शेतकरी, दलित, मुस्लिम, मराठा, ओबीसी, मायक्रो ओबीसी हे सगळे जाऊ द्या एकदा तिकडे वर, मग तुम्हाला काय फोटो काढायचे ते काढा. आणि माझी पाचवी गोष्ट, मला शिव्या जरी दिलेल्या असल्या मीडियामध्ये तरीही त्या बांधवांनी कुठलंही मनात कण न ठेवता या उठावात सहभागी व्हावं. आमच्याकडून सन्मान केला जाणार आहे त्यांचा, कारण गोरगरिबांचं याच्यात कल्याण होणार आहे. सहावी गोष्ट, आरक्षणात याच्यात निवडणुकीत अभ्यासक असणारे आमचे काही बांधव, त्यांनी मनानं यावं की कुणाला आमंत्रण देण्याची गरज किंवा तीही वाट बघू नका. आता गरज आहे, आता त्यांची सगळ्यांची गरज आहे. आणि सगळ्या भंते बांधवांचंही सगळ्यांना मनापासून सांगतो की आपणही मेसेज आपल्या गोरगरीब समाजापर्यंत आपण मनातून द्यावा. आपणही आलात त्याबद्दल तुमचंही आमच्या सगळ्यांच्या वतीनं खूप खूप कौतुक आहे. आता इथून पुढ आणि माझा एक शेवटचा जो मुद्दा आता राहिला आहे की आपण सगळ्यांनी इथं आलात, आपण सगळेजण एकजूट दाखवली. नोमानी साहेब सुद्धा इथपर्यंत आलेत गोरगरिबांना न्याय मिळवण्यासाठी. मी तर आहेच, आंबेडकर राजरत्न साहेब आलेत, आमचे राजरत्न साहेब बी आलेत, आणखीन आशिष साहेब जोडीत आता इथून पुढे तुम्हाला सांगतो, हा यांची अशी फजिती करतो आता मी मोकळा झालो. फक्त आपल्या बांधवांनी विनंती, तुम्ही आंतरवालीकडे येऊ नका आता, मला उगाच 2-4 दिवस मोकळं ठेवा, कारण आमचा सहावाही मुद्दा आहे सातवा, आम्ही ठराविकच मतदारसंघ शोधणार आहे, लढणार आहे आणि ते जिंकणार सुद्धा आहे ठराविक. आणि जे राहिलेत काही ते तर आमच्या विचाराच्या देऊ आम्ही त्यांना आम्ही मतं देणार तिघं पण, तेही आणि राखीव पण, असं आमचं सगळं ठरलंय. काही ठरल्यावर तुम्हाला मी 4 तारखेला सांगतो, आत्ता सांगत नाही.
एक प्रश्न असा आहे, नोमानी साहेबांनी तुम्हाला गांधी आंबेडकरांचा सन्मान केला, त्याच्या रूपात तुम्हाला
नाही ते मला नाही कळत काही, मग काय सरळ असतं सगळं. बनते साहेब आले, 1 मिनिट बोलायचं. Hello hello hello.
हॅलो, या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांनी जी जी घोषणा केलेली आहे, सर्व बौद्ध बांधवांना मी जाहीर पाठिंबा आहे असं मी सांगतो. दलित बांधव, मराठा बांधव, हिंदू बांधव, मुस्लिम बांधव या सर्वांनी जरांगे दादांपाशी मी सर्वांना बौद्ध बांधवांना घोषणा करतो.
रस्ता करा सगळ्यांनी, मनानं सगळ्यांनी करा, रस्ता मनाने करा.
भाई प्लीज, आपसे जैसे मैंने पहले कहा था, प्लीज अल्लाह के वास्ते हजरत को बहुत दर्द हो रहा है, आप फौरन रास्ता बनाइए, फौरन रास्ता बनाइए, आप सुन लीजिए यार, फौरन रास्ता, मैं पीछे हूं, मैं पीछे हूं। पाटिल साहब
रस्ता करा रे पोरं, त्यांना चालता येत नाही, ते आजारी आहेत. सगळ्यांनी रस्ता करा, उगा त्यांना भेटण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना
आमचा गरीब मराठा असेल, आमचा दलित बांधव असेल, आमचा मुस्लिम बांधव असेल, आमचा ओबीसी बांधव असेल, त्याच्यापर्यंत ती फळं मिळाली पाहिजे. या आम्ही सर्व एकत्र आणि वज्रमुठ केलेली आहे की ज्याच्यामुळं आज या महाराष्ट्राच्या राजकारणातली समीकरणं बदलणार आहेत. आणि आज लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न खदखदत आहे की सरकार आश्वासन देत आहेत, परंतु कुठच्याही प्रकारचा आज आपण पाहिलं असेल की बेरोजगार तरुण आज रस्त्यावरती फिरतोय, अत्यंत शिकलेली तरुण रस्त्यावर फिरतोय. आमचा शेतकरी छोट्या छोट्या कर्जासाठी नाशिकमध्ये मला माहिती आहे, मी स्वतः गेलोय की छोट्या छोट्या कर्जासाठी त्यांच्या घरांवरती, त्यांच्या शेतांवरती जप्ती आणलेली आहे. परंतु त्या तिथे अंबानी आणि अडाणीची करोडो रुपयाची, लाखो करोडो रुपयाची कर्ज माफ केली जातात. हे कुठेतरी थांबवायचं असेल तर खऱ्या अर्थानं या देशातल्या शेतकऱ्याच्या हातामध्ये, या देशातल्या दलिताच्या हातामध्ये, या देशाच्या ओबीसीच्या हातामध्ये, या देशाच्या मुस्लिमाच्या हातामध्ये सत्ता येणं अत्यंत गरजेचं. आणि तोच प्रयत्न आज आम्ही सर्व मिळून करत आहोत की जेणेकरून या देशामधला जो 85% वंचित माणूस आहे, जो सत्ता संपत्तीपासून वंचित आतापर्यंत 75 वर्ष राहिलेला आहे, त्याला सत्तेवरती पोहोचवणं याच ध्येयानं खऱ्या अर्थानं manoj jarange पाटलांनी हे जे काही सुरुवात केली की या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. छोटा प्रश्न आहे की आजपर्यंत त्यांना आरक्षण मिळत नाही, ते पाठीमागे राहत आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. बाबासाहेबांनी सुद्धा त्या काळामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी संविधानामध्ये तरतूद केली होती. त्यावेळी पंजाबराव देशमुखानं स्वतः ती तरतूद पाहिली, पण दुर्दैवानं त्या काळच्या मराठा समाजाच्या नेत्यांनी आम्हाला आरक्षण नको, अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि त्यामुळं दुर्दैवानं ते मराठ्यांचं आरक्षण आज सुद्धा मिळालेलं नाही. परंतु त्याच पंजाबराव देशमुखानं विदर्भामध्ये जाऊन मराठा समाज सांगितलं, तुम्ही आपल्या स्वतःला कुणबी म्हणून समजा, म्हणून घ्या. आज विदर्भामधला मराठा कुणबी म्हणून आरक्षण घेतोय, आज खानदेशमधला घेतोय, आज पश्चिम महाराष्ट्रातला घेतोय, आज कोकणातला मराठा आरक्षण घेतोय. मग या मराठवाड्यातल्या मराठ्याला आरक्षण का मिळू नये? आणि यासाठी म्हणून आज आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत की ज्या ज्या या प्रत्येक समाजाच्या ज्या योग्य आणि संयुक्त मागण्या आहेत त्या या आपण सर्व एकत्र येऊन सत्तेवर येऊन या मागण्या मान्य करायच्या अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज आम्ही इथे आलेलो आहोत. आणि आज या संपूर्ण लढाईचं नेतृत्व अत्यंत ज्यांना मराठा समाजाचे हृदय सम्राट म्हटलं जातं असे manoj jarange patil करतील असं मी इथे जाहीर करतो. आणि आपल्या कोणा काही विचारायचं जरूर विचारा.
पहिला प्रश्न आहेच आहे, नोमानी साहेबांनी नवीन गांधी भारताला मिळाला हे वक्तव्य केलं आहे, तुम्ही कसं बघताय?
नाही, गांधी ऐका ना, manoj jarange patil हे manoj jarange patil आहेत. कारण गांधीने एका तोंडा मारलं की दुसऱ्या तोंडा मारा असं सांगितलं, हे त्यापैकी नाही आहे. त्यामुळं ते गांधी होऊ शकत नाही हे मला पूर्ण खात्री आहे. वेगळं एक हे आहे, त्यांची एक वेगळी पर्सनॅलिटी आहे. त्यामुळे manoj jarange patil हे manoj jarange पाटीलच असतील आणि ते खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या एकंदरीत राजकारणात नवं वळण देतील अशी माझी अपेक्षा आहे.
समाज हा वेगवेगळ्या गटामध्ये जो विभागला गेलेला आहे त्याला कसं सोबत आणण्याचं आव्हान आणि तुमच्या पाठीशी
आज असेल की अनेक वर्ष दलित समाजाला खऱ्या अर्थानं रिप्रेझेंटेशन मिळालं नाही, बाबासाहेब आंबेडकरी समाजाला तर बिलकुलच मिळालं नाही आणि त्यामुळे तो आज खऱ्या अर्थानं ही संधी शोधत आहे. आणि मला वाटतं आजच्या ह्या आघाडीमुळं त्याला ही संधी मिळणार आणि त्यामुळं तो एक संघ एक दिलानं आज या आघाडीबरोबर राहणार आहे.
तर गरिबांची लाट 75 वर्षानंतर आली, काय म्हणणं तुम्ही कसं गरीब तुमच्या सोबत घेऊन वरती जाणार?
आज गरीब मंडळी अत्यंत बघितलं तर शेतकरी असतील, दलित असतील, या इकडचा आमचा मराठा बांधव आहे अत्यंत दुःखी कष्टी झालेला आणि त्यामुळं तो एक दिलानं एक विचारानं आज या आघाडीबरोबर एकत्र येत आहे. त्याचबरोबर आमच्याबरोबर ओबीसी सुद्धा येतात, म्हणजे असं नाही आम्ही कोणा कुठच्याही टप्प्याला सोडत नाहीत, सर्वजण आमच्या बरोबर आहेत, धनगर समाजाचे आहेत, इतर सर्व आहेत आणि सर्वांना घेऊन इव्हन लिंगायत, बंजारा, इतर अनेक जे छोटे छोटे समूह आहेत त्यांना किंवा मायक्रो ओबीसी आहेत त्या सर्वांना घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
माने साहेब, तुम्ही एकदम प्रश्न उत्तर.
देतो, मी सुद्धा उत्तर देतो. त्यांचं झालं की मला दोन
खाली बस.
सगळ्यांचं बोलून झालंय, मला वाटतं काही नव्यानं बोलायची गरज नाही. पण आज मनोजदादा जरांगे पाटलांच्या माध्यमातनं गोर गरीब समाजाला त्या विधानसभेची दारं आज खुली झालेली आहे. आज म्हणजे हे प्रस्थापित जे पक्ष आहेत, महायुतीचे असतील, महाआघाडीचे असतील, आज उमेदवारी मागण्यासाठी त्यांच्या दारावर गर्दी नाही, पण उमेदवारी मागण्यासाठी आज प्रस्थापित लोकही अंतरवाली सराटीचा रस्ता शोधत शोधत इथपर्यंत येत आहेत. हीच एक खूप मोठी, खूप मोठी बदल या ठिकाणी आज मनोजदादा जरांगेंच्या माध्यमातून झालाय. म्हणजे आज हे संपूर्ण महाराष्ट्र हे केवळ काही कुटुंबाची मक्तेदारी झालेली आहे. म्हणजे काही कुटुंब तर अशी आहे, सुना त्यांचे नातवंड हे समाजात न जाता हे आमदार आणि अशा पद्धतीने ही निवडून गेलेले आहेत. अशा पद्धतीचे अनुसूचित जातीचे 15 सीटा अशा आहेत महाराष्ट्रामध्ये ज्याच्यावर यांना लोकांनाही माहिती नसतं की हे आमचे आमदार आहेत म्हणून. म्हणजे आज हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचं काम मनोजदादांच्या माध्यमातून झालंय. मागच्या 1.5 वर्षापासून जे आंदोलन मनोजदादांनी या महाराष्ट्रात उभं केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं अनेक स्पीचेस आहेत. बाबासाहेब म्हणतात आता देश स्वतंत्र झाला, असहकार तुम्ही कुणाच्या विरोधात करणार आहात? ब्रिटिश तर निघून गेले, ब्रिटिश निघून गेले, असहकार आंदोलन आता कुणाच्या विरोधात करणार आहात? आणि म्हणून लोकशाही माध्यमातून जर तुम्हाला आंदोलन करायचं असेल तर त्या विधान भवनामध्येही तुमची लोक तुम्हाला पाठवता आली पाहिजे. हे खरं आंदोलन आज मनोजदादाच्या माध्यमातून आज उभं राहिलेलं दिसतंय. आज ज्या पद्धतीने मी मनापासून ही प्रयत्न करत होतो की हजरत नोमानी साहेबांची आणि मनोजदादांची भेट व्हावी आणि महाराष्ट्रामध्ये एक नवीन समीकरण तयार व्हावं. आज मनापासून आनंद होतोय की आमच्या या प्रयत्नाला यश आलं आणि नोमानी साहेब आणि जरांगे दादा आज एकत्रित येऊन केवळ महाराष्ट्राच्या राजकारणापुरतं नाही, आता ही मैत्री संपूर्ण भारतामध्ये जाईल आणि मराठा, बौद्ध, मुस्लिम हा एकत्रितपणानं स्वतःचे उमेदवार, आम्ही उमेदवार नाही मागत आहोत, आम्ही आमचे प्रतिनिधी मागत आहोत. आज मुस्लिम असतील, मराठा असतील, बौद्ध असतील, आमच्या वतीने बोलणारा एकही व्यक्ती आज कोणत्याही सदनात आम्हाला दिसत नाही, संसदेत दिसत नाही, विधान भवनामध्ये दिसत नाही. आणि म्हणून खरे प्रतिनिधी आणि तेही गोर गरीब समाजातले प्रतिनिधी आज त्या सदनामध्ये, त्या विधान भवनामध्ये पाठवण्याचं काम आम्हाला या माध्यमातून करायचंय. ही काही लोक म्हणतात की तुम्ही तिसरी आघाडीमध्ये आहात का, का युतीमध्ये आहात का? आमच्यासाठी ही तिसरी आघाडी नाही, आमच्यासाठी ही तिसरी आझादी आहे, जी आझादीची ही लढाई आज आम्ही ही सुरुवात केलेली आहे आणि नक्कीच एक चांगलं यश आम्हाला महाराष्ट्रातून संपूर्ण भारतामध्ये आम्हाला हे मिळेल, एवढीच आशा आणि अपेक्षा मला आजच्या या मैत्रीतून मला पूर्ण ठाम विश्वास मला वाटतो. Thank you.
माझा एक महत्वाचा सवाल आहे सगळ्यांना की आता आमचं ठरलंय, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालंय, ही राज्यासाठी गोरगरीब जनतेसाठी आनंदाची बातमी. दुसरं, जिथं मराठा उमेदवार दिला जाणार आहे तिथं ताकदीनं मुस्लिम आणि दलित बांधव मतदान करणार आहे. हे सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी आजपासून लक्षात ठेवावं. जिथं दलित बांधवांचा म्हणजे बौद्ध बांधवांचा व्यक्ती दिलेला असेल किंवा राखीव मधला दिलेला असेल त्याला मुस्लिम आणि मराठा ताकदीनं मतदान करणार, क्रॉस वोटिंग करणार नाही. जिथं मुस्लिम आहे तिथं मराठा आणि दलित आजपासून क्रॉस मतदान करणार नाही, एक शिक्का मतदान करणार. दोन गोष्टी झाल्या. तिसरी, आता दलित बांधवांनी, गरिबांनी, सगळ्या मराठ्यांनी आणि मुस्लिमांनी ताकदीनं आता इथून पुढे बाहेर पडायचं. अजिबात एकानं मागं राहायचं नाही, नसता तुम्ही तुमच्या सुंदर बघितलेल्या स्वप्नाला मुकणार आहात. कितीही दडपशाही झाली काय झाली तरी आपण संयम धरायचा, त्यांना काय करू द्यायचं द्यायचं, निवडणूक झाल्यावर बघू, पण मात्र सगळ्यांनी बाहेर पडायचं. तिसरा मुद्दा, 100% मराठ्यांनी, मुस्लिमांनी आणि दलितांनी 100% मतदान करायचं यावेळेस, एकही शिक्का व्हायला जाता कामा नये. आणि लवकरच लवकरच मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात सभा लावायचं या सगळ्या पट्ट्यात ठरवणार आहे. तुम्हाला लवकरच ते प्रोग्राम देणार आहेत. त्यावेळेसही एकाही मुस्लिमांना, मराठ्यांनी आणि दलितांनी घरी राहायचं नाही. अशा.